हॅलो फ्रेंड्स, ही बघा माझी मुलगी कशी खेळून राहिली. ए उचलाच नाही. तिला इथं दूध ब्रेड दिलं, ती नाही पित आहे. अंगणामध्येच खेळत आहे. तिला असं बाहेरच पाहिजे खेळण्यासाठी. ते कुंड्यामधले झाडं असे काढत राहते नुसती. मी पण अशी बाहेर बसली होती खुर्ची टाकून. ए तिकडे नाही जाऊ, फाटक रुत्ती ते ते रुत्ती. आजूबाजूला पण कोणी नाही, कारण आमच्या आजूबाजूला पण कोणी नाही, त्याच्यामुळे थोडं करमत पण नाही. असेच खुर्ची टाकून बसले होते अंगणामध्ये. तिला दूध प्यायला दिलं, पण ही खेळण्याच्या मूडमध्ये आहे. ये इकडे. हॅलो फ्रेंड्स, असेच बाहेर बसले होते. मुलगी पण खेळून राहिली आहे अंगणामध्ये, तिच्यासाठीच मी पण बाहेर बसले होते. सर्व कामे झाले आहे. दही मिरची बनवली होती, ही वाळू टाकली आहे इथं. खूप छान लागतात तळून खाण्यासाठी. इथं सुकवायला टाकली. ए या इकडे या या. मी तुम्हाला मेशोवरून काही शॉपिंग केली आहे ते दाखवते. काही पार्सल मी बोलावले आहे, मी ते तुम्हाला दाखवते. पूर्वी पळून जातात. तुम्हाला कस कसे वाटतात ते नक्की सांगा मला. ही मेशोवरून मी नॉनस्टिकची कढई बोलावली आहे. कशी राहतात, आली पण खूप छान आली. असं काचाचं कढईचं झा ते झाकण आहे, हे बघा छान आहे. आणि ही कढई आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. मला तर खूप आवडली, खूप छान आहे.
हे एक पार्सल बोलावलं मी, कढई, नॉनस्टिक कढई बोलावली. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि हे पाऊच बोलावले, म्हणजे आपल्याला कुठे बाहेर सफरमध्ये जायचं असलं तर आपल्याला आपलं मेकअपचं सामान, बांगड्या काही पण असं टाकून आपल्याला घेऊन जाता येतं. असे तीन पाऊच आहे, एक मोठा, त्याच्यापेक्षा थोडा मोठा, छोटा, असे तीन पाऊच येतात. आणि खूप छान आहे क्वालिटी, कढईची पण क्वालिटी खूप छान आहे आणि पाऊचची पण खूप छान आहे. असे खूप छान पाऊच येतात. हे मी दोन ऑर्डर केले होते मेशोवरून, तर मला कालच मिळाले, तर तुम्हाला दाखवावं म्हटलं मी. आणि कसे वाटले ते नक्की सांगा. खूप छान आहे. हे बघा माझी मुलगी कशी विचक विचक करत असते नुसती. ते काचाचं आहे, फुटून जाते.
भाजी.
हो, भाजी बनवायचं, भाजी बनवायचा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले माझे पार्सल. कढई पण खूप छान आहे. आपल्याला असं काही जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही, अशी मध्यम आकाराची आहे. आपल्याला छोटंसं काही बनवायचं असलं तर खूप मोठी कढई काढावं लागते. ही छोटी कढई आहे, खूप छान आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. दुपारच्या टाईममध्ये असेच कामं झाले होते, बसले होते तर मुलीला घेऊन. तर तुम्हाला माझे पार्सल आले कालच, तर दाखवले. तुम्हाला पण हवे असेल तर मी लिंक पाठवते, नक्की सांगा कमेंटमध्ये.